पट्टणकोडोलीतल्या विठ्ठल बिरदेव यात्रेदरम्यान गर्दीचा पहिला फायदा घेत महिलांच्या गळ्यातील दागिने चोरी करणाऱ्या परजिल्ह्यातील एकाला स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पोलिसांनी अटक केली आहे. सुनील शिंदे असं त्याचं नाव असून त्याच्याकडून दीड लाख रुपयांचे चोरीचे दागिने जप्त करण्यात आले आहेत. दरवर्षी विजयादशमी दसऱ्यानंतर पट्टणकोडोली इथं विठ्ठल बिरदेव यात्रा मोठ्या प्रमाणात साजरी केली जाते. संपूर्ण महाराष्ट्र आणि कर्नाटकातून जवळपास पाच ते सात लाख भाविक या यात्रेसाठी येत असतात. या यात्रेदरम्यान गर्दीचा फायदा घेऊन महिलांच्या गळ्यातील दागिने चोरीचे प्रकार दरवर्षी घडतात. याच अनुषंगानं स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलिसांनी विठ्ठल बिरदेव यात्रेदरम्यान पाळत ठेवून संशयास्पदरित्या फिरणाऱ्या एकाला अटक केली आहे. सुनील शशीराव शिंदे असं त्याचं नाव असून त्यानं गर्दीचा फायदा घेत एक लाख साठ हजार रुपये किमतीची दोन सोन्याची मणिमंगळसूत्र चोरल्याची कबुली दिली आहे. पोलिसांनी मुद्देमाल जप्त करून त्याला हुपरी पोलिसांच्या स्वाधीन केलं आहे. ही कारवाई पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक जालंधर जाधव, अंमलदार युवराज पाटील, निवृत्ती माळी, सतीश जंगम, समीर कांबळे, विशाल चौगले, प्रदीप पाटील, राजू कांबळे, सतीश सूर्यवंशी, सागर चौगले यांनी मिळून केली आहे.